खालचा कार्यकर्ता थोडा काही नाराजी पहिल्या सुरुवातीच्या कालावधीमध्ये होती आणि ती शेवटपर्यंत राहिलेली आहे. काही कार्यकर्त्यांनी यामध्ये सगळ्या मतदानामध्ये चुकीच्या पद्धतीने काम केलं, हे मात्र दिसत चित्र.
ते यामध्ये
माननीय अजितदादा पवार, पार्थदादा पवार यांनी माझं चांगल्या प्रकारे काम केलं, कार्यकर्त्यांना तशा प्रकारच्या सूचना दिल्या, परंतु खालचा कार्यकर्ता थोडा काही नाराजी पहिल्या सुरुवातीच्या कालावधीमध्ये होती आणि ती शेवटपर्यंत राहिलेली आहे. काही कार्यकर्त्यांनी यामध्ये सगळ्या मतदानामध्ये चुकीच्या पद्धतीने काम केलं, हे नाकारून चालणार नाही, परंतु नेत्यांनी, आमदारांनी चांगल्या पद्धतीने काम केलेले, खास करून भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे महायुतीच्या घटक पक्षाच्या.
नाही त्यांचं आपण तक्रार केली.
नाही, जे काही काम करत नव्हते त्या संदर्भात मी स्वतः अजितदादाशी बोललो, त्यांना त्या संदर्भात देखील सांगितलं होतं. परंतु या सगळ्या निवडणुकीमध्ये आपण जर पाहिलं तर मोठं मताधिक्य राहील. वरिष्ठ पातळीवरती नेत्यांनी दखल घेऊन त्यांनी काम केलं, आमदारांनी काम केलं, मोठ्या पदाधिकाऱ्यांनी काम केलं. खालच्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये काही संकोच होता आणि तो मतदानामध्ये दिसेल आपल्याला, नाहीतर समोरच्या उमेदवाराचं ते डिपॉझिट देखील राहिलं नसतं.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.